तुमचा प्रश्न असा आहे की त्या रेनगनमुळे पिकाला नुकसान होईल का?
हां हां, बरोबर.
आता 2 इंचीची rain gun आणि 1.25 इंचीची rain gun हिच्यात फरक काय? rain gun कधी पण 1.25 इंची वापरली पाहिजे.
बरोबर.
याच्यामुळे फायदा काय होतो?
तो एक रील्स पाहिलं मी मागे रेनगनबद्दल, तर ते खूप छान पद्धतीने आपण माहिती दिलेली आहे. तर म्हटलं आपण पण त्याचा उपयोग केला पाहिजे. माझी आंब्याची बाग पण आहे, एक 1.25 एकर आहे समजा ती, त्याच्यामध्ये पण मला याचा वापर करून बघायचा आहे.
हां, व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकमेव असा आहे की बाबा नवीन तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांना माहिती भेटावी. नमस्कार दादा, बोला काय म्हणता?
नमस्कार सर, मी बोदवड तालुक्यातून गोळेगावहून आलेलो आहे. विषय असा आहे की आपला जो एक रील्स पाहिलं मी मागे रेनगनबद्दल, तर ते खूप छान पद्धतीने आपण माहिती दिलेली आहे. तर म्हटलं आपण पण त्याचा उपयोग केला पाहिजे असं वाटलं मला.
नाही नक्की दादा, आणि तुम्ही तर जवळचे. आता हे जे तुमच्या आधी शेतकरी होते हे कुठून तरी कन्याकुमारीपासून पण 60 किलोमीटर त्यांचं गाव आहे, म्हणजे तिकडनं आले तामिळनाडूमधून, तर आपण तर जवळचे.
नाही बघ,
तर कुठे शेती आपली?
माझी ॲक्च्युअल बोदवड आणि गोळेगावच्या मध्ये आहे सध्या.
बरं, किती आहे?
4 एकर आहे
4 एकर. कोणतं पीक घेता?
मका आणि भुईमुंग सध्या.
मका आणि भुईमुग. भुईमुगाला तिकडे ते जंगलातले प्राणी त्रास देतात का?
हो बरोबर, त्रास देतात.
काय म्हणतात त्यांना तुम्ही?
एक तर निलगाय किंवा जंगली डुक्कर म्हणतो आपण.
जंगली डुक्कर. म्हणजे आमचा वराडसीम हा जो एरिया आहे तिथे पण तोच प्रॉब्लेम आहे.
बरोबर. मग आता तारेचं कुंपण वगैरे करतोय आम्ही.
बरोबर.
मग त्याच्यानंतर म्हटलं
पण तरी ते काय जंगली प्राणी आहे.
हो, ते तर येताच कुठून.
तर काय मग रेनगनची व्हिडिओ बघितली होती?
बरोबर
बरोबर. तर काही डाऊट आहे त्याच्याबद्दल? म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश काय की आता तुम्ही जवळचे होते, तुम्ही पोलीस आहात म्हणून तुम्ही लगेच आले आणि भेटले मला.
बरोबर.
तर सामान्य शेतकरी बिचारे घाबरतात, पण त्यांच्याही मनात अशी कुठेतरी इच्छा असते आणि त्यांच्या मनात जे प्रश्न पडले तेच प्रश्न तुमच्या मनात आहेत. जर तुम्ही ते प्रश्न विचारले तर त्यांनाही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटून जातं. तर एक चांगलं डॉक्युमेंट बनून जातं आपलं.
आपले व्हिडिओ पाहिले मी, परंतु ते मोकळ्या शेतात पाहिलेले आहे.
हां.
जसं भुईमुगमध्ये प्रत्यक्षात आपण वापरताना दाखवलेले नाही व्हिडिओ, एक 2-3 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, किंवा कापूस पिकामध्ये आपण दाखवलेले नाहीत. तर माझा असं राहील आपल्याला की ते आपण दाखवला पाहिजे.
सर काय होतं माहिती आहे का, आम्ही खूप प्रयत्न करतो की एखाद्या फील्डवर, म्हणजे आम्ही फील्ड म्हणू त्याला, तुमचं शेतकऱ्याचं शेत म्हणजे काय आमचं फील्ड, की एखाद्या शेतावर जाऊन व्हिडिओ बनवायचे, पण इतक्या अडचणी येतात. आणि इथे कसं आहे की एक तर मला प्रोडक्शन सांभाळायचं आहे, कंपनी चालवायची पूर्ण, आणि त्यातनं वेळात वेळ काढून आम्ही हा व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकमेव असा आहे की बाबा नवीन तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांना माहिती भेटावी.
आणि ती पण शास्त्रशुद्ध. असं नाही की बा आता बाकीचे पण यूट्यूबर आहेत, म्हणजे फरक काय बाकीचे यूट्यूबर आणि आमच्यामध्ये, की त्यांचा मुख्य व्यवसाय हा व्हिडिओ बनवणं आहे आणि आमचा मुख्य व्यवसाय हा फॅक्टरी चालवणं आहे, हा फरक आहे. तर आता 2 इंचीची rain gun आणि 1.25 इंचीची rain gun हिच्यात फरक काय? फरक काहीच नाही आहे. ती 20-30 फूट जास्ती पाणी मारत असेल, ही 20-30 फूट पाणी कमी मारेल, बरोबर. पण साधासा विषय आहे की आपण आता एखादी गाडी चालवतोय, समजा मारुती 800 किंवा वेगनॉर किंवा स्कॉर्पिओ कोणती पण, तर ही चालवणं सोपं जातं. आणि याच्या जागी जर आपण एक 40 फुटाचा कंटेनर असणारा ट्रक घेतली तर ते चालवणं सोपं जाईल का?
नाही, हार्ड जाणार.
त्याला सर्व बाजूला बघायला कठीण आहे, टर्न घेताना लाख विचार करावा लागतो, बरोबर.
बरोबर.
त्याचा स्पीड एक ठराविक स्पीडच्या वर गेला तर ते उंच असल्यामुळे हवेमुळे ॲक्सिडेंट होतात, त्याचा टर्न जोरात कटला तर गाडी पलटी होऊ शकते, बरोबर. असं तर हाच फरक 1.25 इंची rain gun आणि 2 इंची रेनगनमध्ये, की दोघींना प्रेशर टेक्निकली 4 kgच लागणार आहे. दोघी रेनगनचं पुस्तकात लिहिलेली वस्तू अशी आहे की दोघी rain gun या 2.5 kg पासून काम करायला सुरुवात करतील आणि 4 kg pressure असलं तर चांगल्या काम करतील. पण आता फरक काय पडतो की तुम्ही जेवढं मोठं पाईपलाईन घेतली तेवढं बॅक प्रेशर क्रिएट करायला ताकद लागेल, हा फरक आहे.
बरोबर.
म्हणजे आपण गाडी धुतोय घरी, एखादा आता सणवार आहे तर आपण गाडी वॉश करतो आणि अर्धा इंची नळी आहे, आपण त्याचा अर्ध टोन जर बंद केला हाताने तर ते पाणी प्रेशरने 10 फूट पुढे जातं. ओके, आता इथे जर 2 इंची पाईपलाईन आहे आणि त्याचं अर्ध टोन बंद करायचं आहे तर एक तर तेवढी ताकद आपल्यात पाहिजे आणि तेवढं केल्यावर बी ते पाणी 10 फूट जात नाही, ते 2 फूट जातं, 3 फूट जातं. असं का झालं? कारण पाईपलाईनची साईज वाढली. तर rain gun कधी पण 1.25 इंची वापरली पाहिजे.
बरोबर.
याच्यामुळे फायदा काय होतो की मागे जे प्रेशर क्रिएट करायचं आहे ते आरामात तयार होतं. की आपल्याकडे जी पाईपलाईन उपलब्ध असते, तुम्ही पण शेतात जी पाईपलाईन केली आहे ही किती केजी प्रेशरची केली आहे?
बरं, सुप्रीम पाईप वापरलेले आहे आम्ही.
4 kg प्रेशरची. तुम्ही जाऊन पाईपावर बघा तर तिच्यावर लिहिलेलं आहे 4 kg ISI rigid PVC pipe.
हां हां. बरोबर.
याचा अर्थ काय की पाईपलाईनमध्ये 4 किलोपर्यंतचं प्रेशर आलं तर ती पाईपलाईन फुटायला नको आणि ती फुटत नाही. पण तुम्ही जर rain gun अशी लावली की जिला 5 kg pressure लागतंय
ते फुटणार नाही.
तर ते फुटणार आहे, कारण तिच्यात कोणाचीच काही चुकी नाहीये. तर सर्वात आधी आम्ही काय केलं की rain gun अशी बनवली की ती 4 kgवर काम करेल.
आता आम्ही काय सांगतो की आमची rain gun 2.5 kg पासून काम करायला सुरुवात करेल आणि तुमच्या शेतात जर रेनगनला 4 किलो प्रेशर भेटलं तर ती चांगली काम करेल असं. तर ह्या सर्व गोष्टी. आणि आम्ही जेव्हा शेतात येतो ना दादा, मग शेतामध्ये अडचणी काय येते की लाईट नसते. आम्ही जातो तेव्हा त्यावेळेस लाईट नसते. नेमकं त्या शेतकऱ्याचं दुसरीकडे पाण्याचा भरणा असतो, तो आम्हाला इथे परवानगी देत नाही. आम्हाला 2-2 3-3 तास बसावं लागतं. मग इथे सर्व माझं कंपनीची अडचण होते. म्हणून मग आम्ही मध्यंतरी प्रयोग केला. आम्ही मध्ये एक RC Bapna गोशाळा आहे, तिथे जाऊन त्या आंब्याच्या व्हिडिओ पण बनवल्या. तर ठीक आहे बाबा, जवळ एखादं शेत आहे तर आम्हाला जाता येतं.
आता ॲक्च्युअल माझी आंब्याची बाग पण आहे, 1.25 एकर आहे समजा ती, त्याच्यामध्ये पण मला याचा वापर करून बघायचा आहे.
हां, तुम्ही हे बघा, ह्या rain gun घ्या, sprinkler irrigation घ्या, ड्रीप घ्या, ह्या टेक्नॉलॉजीला डोकं नाही. याला ठराविक पद्धतीने बनवलेलं आहे, ठराविक कामासाठी. तुम्ही मागून जसं त्याला सपोर्ट द्याल तसं ते काम करेल. तर अजून काही डाऊट तुम्हाला?
डाऊट असा आहे की आता म्हणजे दोन सरांना विचारला मी प्रश्न, भुईमुग पिकाचे जे फुलं आहेत ते खूप सॉफ्टली असतात, समजा नाजूक असतात, आणि कापसाचे पण तसेच असतात.
हां, हो हो.
कापसाचा फुल खूपच नाजूक असतो.
तुमचा प्रश्न असा आहे की त्या रेनगनमुळे पिकाला नुकसान होईल का?
हा प्रश्न आहे माझा.
बरोबर.
बरोबर
मला एक गोष्ट सांगा, कापसाला फुलं बसल्यानंतर तुम्ही कापसाला पाणी भरतात का? नाही, नाही भरत. सर्वसाधारण परिस्थितीमध्ये हा एक आपल्याकडचं पिढीजात आलेलं नॉलेज आहे की बाबा फुलं बसल्यानंतर, म्हणजे आंबा पण लावला आहे, आंब्याला बहारीपर्यंत मोहरीपर्यंत तुम्ही पाणी द्याल, जसा मोहर दिसेल तसं तुम्ही त्याचं पाणी बंद करा.
बरोबर. पाणी बंद करावं लागेल,
आणि जर तुम्ही पाणी बंद नाही केलं तर तो मोहर पडून जाईल असं. तर सर कापसाला पण तेच आहे की तुमचे फुलं बसले की तुम्ही त्याला पाणी देत नाही. आता मला सांगा की त्यावेळेस पाऊस जर पडला तर काय नुकसान होईल?
फुलगळ होईल त्यांची, पातीगळ होईल.
बरोबर, ते नुकसान हिच्यात होणार आहे. पण पावसामध्ये पाऊस किती पडेल, हवा किती वाहील, पाऊस किती वेळ पडेल हे आपल्या हातात नाही. रेनगनमध्ये ते आपल्या हातात आहे. लक्षात आलं? तुम्ही म्हणताय की कपाशीचं जे फूल असतं ते नाजूक आहे, पण कपाशीला हा प्रॉब्लेम आजपर्यंत कोणी आलेला नाही आहे. कपाशीला पाऊस पडल्यावर तोपर्यंत नुकसान नाही होत जोपर्यंत त्याच्या फुलाची बोंडमध्ये रूपांतर होतं आणि बोंड उमलत नाही. एकदा बोंड उमरलं आणि पाऊस पडला तर मग कबाडा झाला. तर आम्ही काय सांगतो, बाबा तुम्हाला जर रेनगनने कपाशीला पाणी द्यायचं आहे तर तुम्ही बोंड उमलीपर्यंत पाणी द्या.
त्याच्यानंतर देऊ नका. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या जुन्या जाणत्या लोकांना जर विचारलं तर ते सांगतील की बाबा एकदा बोंड उमरल्यावर आपण पाणीच द्यायचं नाही आहे पिकाला. कारण निसर्ग नियमाप्रमाणे कपाशी पण एक सजीव पीक आहे. त्यावेळेस जर तुम्ही पाणी दिलं ना तर त्याच्यामध्ये त्या पिकाचं सर्व लक्ष ते पाणी पिण्याकडे जातं आणि आपल्याला त्याचं सर्व लक्ष त्या बोंडाकडे पाहिजे असं.
बोला.
तर काही अडचणी आहेत. हे बघा, rain gun पाऊस पडल्यामुळे जसं फायदा होणार आहे तसा फायदा होईल. फक्त पाऊस आपल्या हातात नसतो, rain gun आपल्या हातात असते असं. आणि तुमचं भुईमुंग इतकं नाजूक नाही आहे कांद्या एवढं.
बरोबर.
कांदा सर्वात नाजूक पीक. तर आम्ही कांद्याला पण तेच सांगतो की बाबा तुम्ही जर तुमच्या शेतात चांगला प्रेशर असेल तर rain gun कांद्याला सुद्धा वापरता येते, पण तुमच्या भुईमुंगाला मला नाही वाटत किती अडचण येईल, ती अडचण येईल.
चालेल.
अजून काही डाऊट?
बस सर, बस माहिती.
तर हे दादा इथले जळगाव जवळचेच होते. तुमचं नाव काय
माझं नाव प्रभाकर शंकर धसाड, राहणार गोळेगाव, तालुका बोदवड.
आणि आपण?
माझं नाव देवानंद गजानन मसाने, राहणार बलवाडी, तालुका रावेर.
तिथे पण बलवाडी आहे रावेरमध्ये. ओके, आम्हाला इकडचं बलवाडी माहिती आहे, सेंदव्याजवळचं, तांदळवाडी जवळ, तांदळवाडी माहिती आहे मला, बॅकवॉटर आलंय सर्व धरणाचं.
तांदलवाडी जवळ आहे. शेतीसाठी.
तर दादा तुम्ही इथे आले, माहिती वगैरे विचारले तर लोकांनी व्यवस्थित माहिती दिली सर्व.
हो हो, खूप चांगल्या माहिती.
चला बढिया. तर जे शेतकरी पण ही व्हिडिओ बघतायत त्यांनाही मी आवाहन करतो की तुमच्याही मनात जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओत त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. किंवा तुम्हाला जर ताबडतोब उत्तर पाहिजे असेल तर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 आमचे इंजिनियर असतात, त्यांना तुम्ही कॉल करू शकतात. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिकल बघायचं असेल किंवा स्वतः माहिती घ्यायची असेल तर या दादांसारखे तुम्ही जळगावला आले तरी चालेल. तर याच्यासोबत ही व्हिडिओ संपवतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.